नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सलग 2 दिवस झाले आहेत आपल्याकडे संध्याकाळी दररोज पाऊस येत आहे, त्यामुळे नाल्याला आला आहे पूर आणि तेच बघायला आपण चाललेलो आहोत आज. तर पूर बघायला निघायच्या आधी आम्ही चाललोत शेताकडे. आमचा या साईडला अजून एक शेत आहे, त्यामध्ये म्हणजे पूरच पाणी येतो, तर बघायचं आहे की किती आहे, शेतात आला आहे की नाही म्हणून. दरवर्षी आमच्याकडे पूर येतो आणि फारसं नुकसान करत नाही, एखाद्या वेळेस खूप काही नुकसान होऊन जातं तसं.
अरे हळू चला मूर्खांनो, घसरले की पसरलं कोण सांभाळणार तुम्हाला? काही तर माणूस एवढा मोठा आहे की स्वतःला सांभाळून झालाय अवघड.
जसं सिटीमध्ये रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट मिळतो ना, आमच्या इकडे काला अलर्ट भेटला तरी यांचं धावणं कधी बंद होणार नाही.
अपने मनमर्जी के मालिक, हम किसी की नहीं सुनेंगे.
मात्र समोर जो हा शेत दिसतो आहे तो आपलं नाही आहे, याच्यावर काही आपली मनमर्जी चालणार नाही. आमचं शेत आहे शेवटच्या टोकावर. इकडे मी बघत आहे की ऑलमोस्ट सगळी रोवणी झालेली आहेत आमचं शेत सोडून. इकडे बघा, जे तिथून पाणी जात आहे, एका बांधीमधनं दुसऱ्या बांधीमध्ये पाणी जातो तिथं, तर याला खांड म्हणतात. इंडियन जुगाड आहे आपलं. म्हणजे जबरदस्त पूर आला आहे आमच्या इकडे, कारण की बांधीमध्ये पाणी खूप भरलेलं आहे. गोल्डन चाई आहे, प्यायची असेल तर पिऊन टाका, स्वादिष्ट आहे. शेत तर बघून झालं, आता पूर बघायला जाणार आहोत. आता हा बांधीमधला पाणी तर असंच राहणार आहे, कमी जास्त होत राहील, जसं पाऊस आला तसं वाढत असतो आणि मग कमी. तसं इथून डायरेक्ट मेन रोड लागते, आम्ही धुऱ्याने जाणार आहोत. मस्त मजा करूयात, चला मग. त्यावेळेस फारसं पूर आलं नाही, कारण की पऱ्याचा शेंडा आणि धुऱ्याची पायपीट तरी दिसत आहे. मागल्या वेळेस तर काहीच नव्हतं दिसत.
धुऱ्या धुऱ्यानी चला, घसरू घसरू पळा.
उठत पडत कसं तरी आम्ही लागलो मेन रोडला. आता जाणार आहोत आम्ही पूर बघायला. आम्ही चढलो इथूनच शॉर्टकटनं, कोण तिकडून फिरून जाणार आहे अजून. इथून छोटा कंटिन्यू करतो म्हणते, तर बघूयात कसं करते. तर
तर मित्रांनो नमस्कार, आपल्याकडे आला आहे पाण्याचं पूर, नाही पुराचं पाणी, सॉरी. ही ही ही.
आता इथून मीच कंटिन्यू करते, कारण की याचं पाण्याचा पूर आणि पुराचा पाण्याचा विषय आता अजून काही संपलेला नाही आहे. शेत बघून झालं, पूर बघून झालं, आता आम्ही परत निघालो घरी. तर जाता जाता म्हणलो आपल्या त्रिकूट पहाडीला पण भेट देऊन जावं. त्रिकूट पहाडी आहे. या पहाडीचा इतिहास मला माहिती नाही आहे, पण मी ऐकलं होतं की 3 रस्ते आहेत म्हणून हिला त्रिकूट पहाडी म्हणतात.
नहीं, मेरे मन से इस पहाड़ी का इतिहास ऐसा होना चाहिए कि त्रिकुट, कुट मीन्स कुटिया, तीन कुटिया.
कृपया आधुनिक काल के युवक ज़्यादा दिमाग ना लगाए, इतिहास के पन्ने पलट कर दे.
अब क्या ही कहें, जो आपके पास नहीं वो हमारे पास है.
क्या?
दिमाग.
चलो तो फिर दिमाग की बातें होती रहेगी. तसं आम्ही आलेलो आहोत मागेहून, कारण की समोरून गेट बंद असते. तसं मी समोरचा पण व्ह्यू दाखवणार तुम्हाला अंदरून. आम्ही इथं देवदर्शन घेऊ, महाराजांशी नमस्कार घेऊ आणि मग परत जाऊ घरी.
अरे हटो, भगवान जी कहाँ है? हे भगवान जी, उद्धार करो मेरा उद्धार.
ये देखो सेल्फीज लोक.
अरे मैं कोई फिश विश ना हूँ, इंसान हूँ, दिखता नहीं क्या?
बघितलं, दिमाग है इनमें ज़्यादा दिमाग. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा असे गोल गोल फिरायचो आणि निघायचो. मला आता पण आवडतं हे, मी आता पण करते, पण यामागचा उद्देश आतापर्यंत मला कळलेलं नाही आहे.
गोल गोल रानी, मम्मी मेरी रानी, पप्पा मेरी राजा, फल खाओ ताजा.
जास्त दिमागवाल्या इकडे आपण देवदर्शन करू. चला तर शांतपणे देवदर्शन करूयात. आणि मी आता तुम्हाला पुढचा रस्ता दाखवणार आहे. तिथून आम्ही फिरून आलेलो आहोत. जो तुम्हाला पुढचा रस्ता दिसत आहे तिथून आम्ही गोल फिरून मागवून आलेलो आहोत. तसं तर एवढा जवळ आहे. मग आम्हाला महाराजांनी आत बोलावलं तर आम्ही आत गेलो. चला तर मग नमस्कार, भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.